आणि आपण बघत आहोत सत्य न्यूज चॅनल. आणि ढगफुटीमुळं धनसळमध्ये इथं पाऊस बघत आहोत आपण की याच्यामध्ये लोकांचे घरही गेलेले आहे आणि त्याला काही प्रश्न विचारू आपण की त्याचं सामान वगैरे काय काय गेलेलं आहे म्हणून. काकू आहे इथं, काकूला आपण प्रश्न विचारू. सांगा काकू.
हॅलो हॅलो, किचन रूम आमचं वाहून गेलं, 2-3 थैल्या गव्हाच्या गेल्या. आता इथं 5000 ईट होती, गिट्टा आणला होता, खाया पियाची भांडी गेली तर वाहून, बाथरूम गेलं सगळं, ते वालकंपनचं सगळं हे गेलं, वाहून गेलं. आता आम्ही काय करावं, कुठं राहावा? टाक्या गेल्या आता वाहून, भांडे कूलर होतं याच्यामध्ये, फ्रीज होती ते वाहून गेले तर भांडे. आता काय करा मग आम्हाला तर आम्हाला मदत, आता मदत तर करा काय तर. आता आम्हाला खाया प्यायला भांडेसुद्धा नाही आहे. किचन रूममध्ये सगळे भांडे कुंडे होते आमचे, खाण्यापिण्याचे धान्य होतं, धान्य वाहून गेले तर डाळी ते घरामध्ये होत्या ते गेल्या वाहून. आता काय
सरकारची विनंती आहे की आमची भरपाई दिली पाहिजे.
सरकारची विनंती आहे आमची, काय तर भरपाई का आता आम्हाला काय तर थोडं बहुत मिळा तुमच्याकडून, अशी तुमची विनंती आहे. आमच्याकडून काय तर भेटा.